बीआरएसची सत्ता घालवणाऱ्या काँग्रेसला बीआरएसचे नेते भालके हे लोकसभेसाठी मदत करणार का? गेल्या आषाढी एकादशीच्या दिवशी तेलंगणा राज्याचे माजी मुख्यमंत्री के सी आर आणि त्यांचे संपूर्ण मंत्रिमंडळ यांच्या उपस्थितीमध्ये भगीरथ भालके यांनी बी आर एस पक्षामध्ये पक्षप्रवेश केला होता. अभिजित पाटील यांच्यामुळे भगीरथ भालके यांची राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कुचंबना होत होती. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भगीरथ भालके यांनी बी आर एस दाखल बी आर एसमध्ये ते दाखल झाले होते. भगीरथ भालके यांनी तेलंगणा राज्यात जाऊन बी आर एस पक्षाने केलेली कामं तिथे जाऊन प-, तिथल्या योजना ह्या पाहून त्यांनी बी आर एसमध्ये पक्ष प्रवेश केल्याचं ठरवलं होतं. त्यानंतर ब-, पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात बी आर एसने केलेल्या, अ, कामाच्या योजनेचा प्रचार हे भालके या ठिकाणी करत होते. शेतकऱ्यासाठी बी आर एस ने आणलेल्या योजना ते, अ, सभेच्या माध्यमातून सांगत होते. मात्र, अ, नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत बी आर एस पक्षाचा मानहानीकारक पराभव हा तेलंगणामध्ये झाला होता. त्यानंतर त्या ठिकाणी काँग्रेसने सत्ताही मिळवली होती. तेलंगणा राज्यात काँग्रेसने बी आर एसची सत्ता ही घालवली आणि आपले राज्य हे प्रस्थापित केलं आहे. तत्पूर्वी भगीरथ भालके यांच्यासह काँग्रेस, अ, सोलापूर जिल्ह्यातील अनेक नेते हे बी आर एस पक्षाच्या संपर्कात होते. अनेक नगरसेवक, पदाधिकारी यांनी बी आर एस पक्षामध्ये प्रवेश देखील केला होता. सोलापूर लोकसभा निवडणुकीवर बी आर एसचे लक्ष होते, परंतु काँग्रेसने तेलंगणामध्ये बी आर एसचा केलेला पराभव आणि महाराष्ट्रातून बी आर एसची, अ, हवा ह्या त्या माध्यमातून निघून गेली होती. आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वि-, सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे आणि बी आर एसचे नेते भगीरथ भालके यांची भेट झाल्याची चर्चा ही गेल्या आठवड्यापासून सुरू होत्या. कालच भालके आणि शिंदे यांची भेट झाली आहे असं प्रणिती शिंदे यांनी आज माध्यमांना सांगितलं आहे. तसंच क-, भालके यांची मोठी सभा ही कासेगाव येथे होणार असल्याचे देखील त्यांनी सांगितलं आहे. प्रणिती शिंदे यांच्या बोलण्यावरून भालके हे काँग्रेसला काँग्रेसचा प्रचार करणार असल्याचे स्पष्ट संकेत दिसून येत आहेत. परंतु भालके यांनी त्यांची भूमिका ही अद्यापपर्यंत स्पष्ट केली नाही. गेले दोन तीन दिवस ते पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन विचारविनिमय करून करत होते. लवकरच भालके कोणाचा प्रचार करणार हे स्पष्ट होणार आहे. मात्र तेलंगणामध्ये सत्ता घालवणाऱ्या, अ, काँग्रेससोबत सोलापुरात भालके हे त्यांचं काम करणार का याकडेच के सी आरसह सर्व पदाधिकाऱ्यांचं हे लक्ष लागून राहिलं आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.